नमस्कार मित्रांनो, मी आज एक महत्त्वपूर्ण शासन निर्णयाचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत वित्त विभागाकडून दिनांक 3 मे 2024 रोजी शासन निर्णय निर्गमित. शासन निर्णयाचे टायटल आहे राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत महत्त्वपूर्ण शासन निर्णय दिनांक 3 मे 2024 रोजी निर्गमित. चला स्पष्टीकरणाकडे वळूया. नमस्कार, आपले सर्वांचे स्वागत. राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत महत्त्वपूर्ण शासन निर्णय दिनांक 3 मे 2024 रोजी निर्गमित. हा शासन निर्णय स्पष्ट करत आहोत. तत्पूर्वी चला पाहूया हा आनंदाचा शासन निर्णय. तत्पूर्वी Active Education YouTube चॅनलवर आपण जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. अतिशय महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओतील माहिती आवडल्यास लाईक करायला विसरू नका. तर चला शासन निर्णयाचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे आहे. राष्ट्रीय निवृत्ती वेतन धारकांच्या योजनेच्या अंमलबजावणीबाबत राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेचे सभासदत्व संपुष्टात आल्याने देय ठरणाऱ्या लाभांबाबत राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून दिनांक 3 मे 2024 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. सदर शासन निर्णयाच्या नुसार म्हणजे सदरच्या शासन निर्णयात शुद्धीपत्रकानुसार वित्त विभागाच्या दिनांक 28/7/2017 रोजीच्या परिच्छेदातील परिच्छेद क्रमांक 2 मध्ये सर्व आहरण व संवितरण अधिकाऱ्यांना पुढील प्रमाणे सूचना करण्यात आलेल्या आहेत. सदर परिपत्रकानुसार सर्व आहरण अधिकारी व राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना अंतर्गत नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त होणाऱ्या सभासदांची सेवानिवृत्तीची दिनांकापूर्वी लगतच्या 3 महिन्यात अंशदान कपात करू नयेत. कोषागार अधिकारी यांनीही देयक पारित करत असताना याची दक्षता घ्यावी असे सूचित करण्यात आले आहे. तसेच परिषदामध्ये पुढील प्रमाणे सर्व आहरण व संवितरण अधिकारी यांनी राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली अंतर्गत राज्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या नियत वयोमानानुसार सेवानिवृत्तीपूर्वी लगतच्या 3 महिन्यात मासिक अनुदान कपात करू नये. कोषागार अधिकारी यांनी देयक पारित करत असताना याची दक्षता घ्यावी आणि सुधारणा करण्यात येत आहेत. या संदर्भात राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून दिनांक 3 मे 2024 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय सविस्तर निर्गमित करण्यात आला असेल. तो सविस्तर शासन निर्णयही आपण पाहूया. तत्पूर्वी नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी नवनवीन व्हिडिओ मध्ये आपण अपडेट प्राप्त करूया. तोपर्यंत आनंदी राहा, काळजी करू नका, निवांत राहा. आजचा दिवस आपला सुखाचा आणि समाधानाचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. जो 3 मे रोजी शासन निर्णय निर्गमित झाला आहे तो शासन निर्णय मित्रांनो हा शासन निर्णय आहे. या शासन निर्णयाचे स्पष्टीकरण आपण केले आहे. हे आपणास आवडल्यास आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. म्हणून आजचा दिवस आपला सुखाचा आणि समाधानाचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद. जय महाराष्ट्र, वंदे मातरम.